नमस्कार, मी डॉक्टर मानसी सोनगिरकर. माझे आधीचे Video तुम्ही कार्डियाक रिहॅबिलिटेशनवरती पाहिलेच असतील. तर हा आजचा Video जो आहे याच्यामध्ये मी कार्डियाक रिहॅबिलिटेशनचे फेजेस म्हणजे टप्पे, कार्डियाक रिहॅबिलिटेशनच्या टप्प्यांबाबतीत आपण जास्त ह्या आता पुढच्या व्हिडिओजमध्ये डिस्कशन करणार आहोत. पहिला टप्पा जो असतो फेज वन, साधारणतः कार्डियाक रिहॅबिलिटेशन हे चार टप्प्यात आपण डिव्हाइड करतो, phase one, phase two, phase three आणि फेज फोर. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये फेज वन बाबतीत जास्त बोलणार आहे. फेज वन सुरू करण्या अगोदर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की कार्डियाक रिहॅबिलिटेशनमध्ये आपण प्री रिहॅबही करतो. प्री म्हणजे शस्त्रक्रिया करण्या अगोदरचे व्यायाम, त्याच्यामध्ये पेशंटची काउन्सिलिंग येते, केअर गिवर काळजीवाहू व्यक्तीचीही काउन्सिलिंग येते की आपण पुढे काय करणार आहोत, शस्त्रक्रियेनंतर यातले याच्यातले आउटकम्स काय असतात आणि याचं इम्पॉर्टन्स हे का गरजेचे आहेत एवढे, हे सगळं आपण पेशंटला एक्सप्लेन करतो. आणि बेसिक असे व्यायाम जे असतात फुफ्फुसांचे आणि हृदयाची जी कार्यक्षमता वाढवतात असे हे व्यायाम आपण पेशंटकडनं करून घेतो. वेगळ्या वेगळ्या टेक्निक्स असतात, मशिनी असतात, ज्याला एक ज्याचं एक मशिनीचं एक नाव आहे स्पायरोमीटर. तर ह्या स्पायरोमीटरच्या सहाय्याने आपण पेशंटकडनं व्यायाम करून घेतो. बहुतेक वेळेस असं होतं की शस्त्रक्रियेनंतर पेशंट एकदम कन्फ्यूज असतो किंवा त्याला हे जमत नाही, अगदी सोप्या सोप्या गोष्टी पेशंटला जमत नाही, जे साहजिक आहे. तर ही सगळी ही तयारी आपण प्री रिहॅबिलिटेशनमध्ये करून घेतो आणि ते फार गरजेचं असतं. फेज वन पहिला टप्पा एक साधारण पंधरा दिवसाचा असतो, एक आठवडा ते दोन आठवड्यांचा असतो. जोपर्यंत पेशंट हॉस्पिटलमध्ये आहे तो कालावधी जो असतो तो फेज वन असतो साधारण. आपण शस्त्रक्रिया पेशंट शस्त्रक्रिया करून ओटीमधून किंवा कॅथलॅबमधून जसा I C U किंवा रूममध्ये येतो तेव्हापासून फेज वन स्टार्ट होतो. पेशंट सुशुद्धीवर आल्यानंतर आपण हे सगळे एक्सरसाइजेस जे आहेत ते स्टार्ट करतो. तर जसं आधी रेग्युलर पहिल्या एक दोन दिवस आपण झोपूनच व्यायाम घेतो, मग हळूहळू पेशंटला उठवून बसवतो, मग लॉंग लाईंग बेड सिटिंगमध्ये व्यायाम असतात, पेशंटला उठवून पाय जे आहेत ते बेड खाली ठेवून त्याचे मग हाताचे व्यायाम असतात, काही पायाचे व्यायाम असतात, अगदी सोपे व्यायाम असतात. मी तुम्हाला व्ही ओ टू मॅक्स याच्या बाबतीमध्ये भरपूर चर्चा केली होती आपण की पेशंटला ह्या ह्या पर्टिक्युलर पेशंटला याच्या केसप्रमाणे किती व्यायाम झेपणार आहेत ते व्ही ओ टू मॅक्सच्या सहाय्याने आपण ते टेलरमेड एक्सरसाइजेस त्या पेशंटला सजेस्ट करतो किंवा करून घेतो. मग असंच आपण झोपून व्यायाम करून घेणार आहोत, हळूहळू बसून व्यायाम करून घेणार आहोत, मग अगदी चालायचाही व्यायाम असतो. मग आधी मग कदाचित मग आपण सपोर्ट देऊन पेशंटला आपण चालवतो, मग हळूहळू बिना सपोर्टचं पेशंटला चालवायला चालायला सांगतो. पेशंटनी अगदी बाथरूमपर्यंत स्वतः जाणं किंवा रूमच्या बाहेर स्वतः जाणं हे अपेक्षित असतं आणि मग डिस्चार्ज होईपर्यंत हे आपण व्यायाम पेशंटकडनं करून घेतो. घरी गेल्यावरतीही पेशंटला आपण एक्सप्लेन करतो की आपल्याला हे सगळे व्यायाम दिवसातनं इतक्या इतक्या वेळेस इतक्या इतक्या ठिकाणी करायचे आहेत आणि अशा प्रकारे हा फेज वन जो आहे कार्डियाक रिहॅबिलिटेशनचा असतो. मी याच्यामध्ये काही फोटोजही अटॅच केलेले आहेत तुमच्या आणखीन अंडरस्टँडिंगसाठी. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.